एक बिग ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. मुख्यमंत्र्यांनी संजय राऊतांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. संजय राऊत यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आता कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. संजय राऊत यांनी आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री eknath shinde आणि शिंदे सरकारवर जोरदार टीका केली होती. त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी संजय राऊतांना कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. कपिल, काय अधिकची माहिती, काही नोटीस पाठवली?
नक्की शिवसेना ठाकरे गटाचे मुख्य पत्र सामनातील आपल्या रोखठोक या सदरात sanjay raut यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर खळबळजनक आरोप केले होते, दावे केले होते. त्याच्यामध्ये खास करून eknath shinde यांनी पैशाचा अफाट वापर या निवडणुकीत केला आहे. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी किमान 25 ते 30 कोटी रुपये वाटले. पुन्हा अनेक उमेदवार पाडण्यासाठी बजेट वेगळं आहे. अजित पवार यांचा एकही उमेदवार निवडून येऊ नये यासाठी शिंदे आणि त्यांच्या यंत्रणेने खास प्रयत्न केले असे खळबळजनक आरोप केले होते. आणि हे सर्व आरोप बिनबुडाचे आहेत आणि हे आरोप तथ्य नाहीये. या संदर्भात त्यांनी अब्रू नुकसानीचा दावा केलेला आहे. eknath shinde यांनी आपल्या वकिलामार्फत त्यांना नोटीस, sanjay raut यांना नोटीस पाठवलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलेलं आहे तर 3 दिवसाच्या आत बिनशर्त माफी मागा, अन्यथा कायदेशीर कारवाईला सामोरे जा. फौजदारी आणि दिवाण खटला तुमच्या विरोधात आणि सामना विरोधात दाखल करण्यात येईल असंही त्यांना नोटीसमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता sanjay raut ह्या पुन्हा नोटीसला कसं उत्तर देतात याकडे सर्वत्र लक्ष लागलेलं आहे.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर रोखठोक या सदरात संजय राऊतांनी जो लेख लिहिला होता त्यावर 3 दिवसांच्या आत बिनशर्त माफी मागा अशी मागणी करण्यात यावेळेस नोटीस पाठवण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी मोठ्या प्रमाणात निवडणुकांमध्ये पैशांचा वापर केला असा आरोप या रोखठोक सदरातून करण्यात आला होता. त्यावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी थेट संजय राऊतांना नोटीस पाठवलेली आहे.